ॲड. सुधीर जाधव यांच्या 60व्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा संपन्न. सातपुडा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आणि काँग्रेस पक्षाचे भटक्या विमुक्त जमाती सेलचे जिल्हा अध्यक्ष ॲड. सुधीर जाधव यांच्या 60व्या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छांचा वर्षाव झाला. या कार्यक्रमात काँग्रेस पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष भाई नगराळे, प्राध्यापक विलास पाटील, पप्पू सहाण, सेवा दलाचे अध्यक्ष राजेंद्र खैरनार, शकील अहमद, आयुब खाटीक, रवींद्र चौधरी, भाजपाचे संजय बोरसे, गोकुळ राजपूत, पवार सर यांच्यासह सातपुडा शिक्षण प्रसारक संस्थेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. ॲड. सुधीर जाधव यांच्या कार्याची प्रशंसा करताना उपस्थित मान्यवरांनी त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्यात. त्यांच्या पत्नी प्रतिमा जाधव आणि पुत्र रोहन जाधव यांच्यासह संपूर्ण कुटुंबाने या कार्यक्रमात उपस्थिती दिली. ॲड. सुधीर जाधव हे सातपुडा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष असून काँग्रेस पक्षातही सक्रिय भूमिका बजावतात. ते भटक्या विमुक्त जमातीच्या कल्याणाकरिता अथक प्रयत्न करतात. त्यांच्या या कार्याबद्दल त्यांना अनेकदा सन्मानित देखील करण्यात आले आहे.
त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी आणि त्यांचं अभिष्ट चिंतन करण्यासाठी आपण सगळेजण इथे एकत्रित जमलेलो आहोत. खरं म्हणजे हा आपल्या सगळ्यांच्यासाठी आनंदाचा दिवस आहे आणि सुधीर भाऊ अतिशय प्रभावीपणे, समर्थपणे करतायत. मला असं वाटतं याची प्रचिती आपल्या सगळ्यांना निश्चितपणे आलेली आहे आणि याच्याही पुढे ह्याच पद्धतीनं त्यांनी हे काम करावं. एक अतिशय सुंदर अशा प्रकारचं हे शैक्षणिक संकुल ग्रामीण भागातलं, शहरी भागामध्ये तसं धुळे जिल्हा म्हटलं तर ग्रामीण भागच आपण म्हणतो, तर आणि नंदुरबार जिल्ह्यामध्ये प्राथमिक शाळेपासून ते महाविद्यालयापर्यंतचं शिक्षण जी मुलं एरवी जाऊ शकली नसती शाळेमध्ये, जी शिक्षण घेऊ शकली नसती, कदाचित पदवीधरही होऊ शकली नसती, अशा मुलांच्यासाठी हे अतिशय मोठं कार्य, महत् शैक्षणिक कार्य आदरणीय सुधीर भाऊंच्या नेतृत्वाखाली त्यांचा सर्व स्टाफ, सगळे शैक्षणिक संस्थांचे प्रमुख, विद्यालयांचे, महाविद्यालयाचे, प्राथमिक शाळांचे प्रमुख आणि सगळा शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी वर्ग करतोय. मला असं वाटतं हे काम असंच पुढे चालू राहावं अशी आपल्या सगळ्यांची प्रामाणिक इच्छा आहे आणि म्हणून मी पुनश्च त्यांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं माझ्या तर्फे त्यांना मनापासून आजच्या ह्या दिवशी, ज्या दिवशी ते मी आधी म्हटलं त्याप्रमाणे 60व्या वर्षात ते प्रवेश करतायत, ज्याला आपण असं म्हणू की डायमंड जुबिली इयरमध्ये आपण प्रवेश करीत आहात, हिरक महोत्सवी वर्षामध्ये आपण प्रवेश करत आहात, तेव्हा अतिशय महत्त्वाचा टप्पा आहे आणि याच्या पुढचेही टप्पे आपण पूर्ण करणार आहात. जो 75 वर्षाचा अमृत महोत्सवी आणि नंतर शतकपूर्तीचा क्षणही आपल्या जीवनामध्ये निश्चितपणे येणार आहे याची मला खात्री, कारण आपलं एकूणच व्यक्तिमत्व आणि आरोग्य इतकं चांगलं आहे की हे सगळे टप्पे आपण गाठणार आहात आणि याचे साक्षीदार आम्ही सगळेजण असणार आहोत, हे मी आधी बोललेलोच आहे. तर पुनश्च आपल्याला मनापासून धन्यवाद आणि आपल्याला शुभेच्छा. आणि सर्व मित्रांना माझी एकच विनंती राहील की हे काम अधिक जोरकसपणे पुढे नेण्यासाठी आदरणीय सुधीर भाऊंना जेवढं सहकार्य आपल्याला करता येईल तेवढं आपल्याला करायचं आहे. हे आव्हान मी आपल्याला करतो आणि इथं थांबतो.
पदार्पण करत असताना कालपासून वाटलं मनात की बुवा असंही मला वाटलं नसतं तरी बरीच मंडळी सकाळपासनं आणि संध्याकाळपर्यंत सुरूच असतात आणि मित्रमंडळी आणि माझी ज्येष्ठ वरिष्ठ मंडळी त्यांची गोष्ट मी समजू शकतो, त्यांचा तो हक्क आणि अधिकार आहे माझ्याजवळून मला शुभेच्छा किंवा आशीर्वाद देण्याचा. परंतु आमचा जो पूर्ण मोठा स्टाफ आहे इथून तर शहादा नंदुरबार जिल्ह्यातलं आमचं अक्कलकुवा, धडगाव, चिखली, तर हे फार मोठ्या प्रमाणात जर असा वेळ आणि हे जर ठरवली नाही तर मग ते सकाळपासनं आणि सुट्टीचा दिवस असला तर मग तो विचार आला, आज सुट्टीच होती हा विषय सुरू असतात. म्हणून आपली साजरा करण्याची इच्छा असो नसो, हेच नानासाहेबांच्या बाबतीत असंच घडत होतं. तरी एक वेळ त्यांना निश्चित अशी करून द्यावी लागायची की निदान ह्याच वेळेला या बुवा सर. अहो, आपल्या शुभेच्छांचा वर्षाव आमच्यावर नेहमी होत राहो. आम्ही आहोतच, आम्ही आपल्याला आपण आवाज दिल्याबद्दल हो द्यायला तयार आहोत. संधी मिळाली पाहिजे, तीच नेमकी मिळत नाही हे दुःख आपण बोलून दाखवलं. संधी मिळाल्यानंतर माणूस म्हणजे एवढी आपण हिंमत ठेवणारे लोक आहोत. आमच्या संजूला माहिती आहे, संजय गुलाबराव दादा बोरसेंचे चिरंजीव आमचे संजय गुलाबराव माझा लहान भाऊ सारखा आहे तो. लात मारेन तिथं पाणी काढेन अशी हिंमत आपल्यात आहे. आपल्या वाडवडिलांनी आपल्याला ते ट्रेनिंग दिलेलं आहे. पण तिथं संधी मिळाल्याशिवाय तुम्ही लात कुठं माराल हो?
संधी मिळाली पाहिजे, तेव्हा मात्र आपण सगळं काही करू शकतो. तोपर्यंत आपल्या हाताशी आणि आपल्या वाट्याला आपल्या पूर्वजांनी दिलेलं काम आहे, ते सुरळीत आपण चालू द्यावं आणि कोणाच्या भल्यासाठी, संघटनासाठी जो काही वेळ देता येईल तो देण्याचा आमचा प्रयत्न असतो, आहेच. त्यात काही कोणाचा आम्ही वाईट करण्याचा हेतू नाही. सर्वजण एकमेकांना हिळमिळीने आमचा सगळा कारभार चालतो. तर आजच्या या प्रसंगी आपल्या सर्वांच्या माझे दुसरे दोन मित्रांचं नाव घ्यायचं राहिलं, श्यामकांत वाघ आणि संजय दुसाने, ते पण इंजिनियर आहेत, ते आमचे वर्गमित्र आहेत. जय हिंदला आम्ही असताना ते वर्गमित्र आहेत. अजून बरीच मंडळी आहे ज्यांची नावं कदाचित माझ्याजवळ सुटतील. दत्ता सोनगरे आहे, एक चांगले कलाकार आलेले आहेत ते आपल्यामध्ये, कदाचित ते आज आपल्याला त्यांच्या गाण्याचं एक मनोरंजन करून दाखवतील अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. ते अगदी फार छानपैकी गाणे बोलतात, सगळ्या गायकांचे आवाज काढून त्या करोकेवर फार छान गाणी म्हणतात. आमच्या गणेश उत्सवाच्या वेळेला त्यांची साथ आम्हाला लाभली आणि आमच्या या परिसराच्या गणेश उत्सव मंडळामध्ये विद्यार्थ्यांचं त्यांनी मनोरंजन केलं. जवळजवळ 3 तास मनोरंजन झाल्यानंतर मुलं अजून सांगत होते वन्स मोर वन्स मोर चालूच होतं, पण तरी तो आम्ही कार्यक्रम थांबवला, कारण रात्री जवळजवळ 12 साडेबारा उशीर होऊन गेला होता. अधिक जास्त काळ मुलांना ते चालू ठेवणं ते काही योग्य नाही. तर असे अनेक सर्व मित्रांचा शुभेच्छांचा वर्षाव आज रोजी आमच्यावर झाला. 60व्या वर्षात पदार्पण झालं आणि निश्चितच आपण बऱ्याच काही मित्रांनी बोलले की आप्पा 60 वर्षाचे तर काही वाटत नाही, अजून तरुण वाटतात. तर असंच आपल्या ज्या भावना आपण बोलून दाखवल्या तसंच तारुण्य आम्हाला मिळावं आपल्या शब्दांवर का होईना, वयानंतर आपलं वय वाढणारच आहे आणि काम करण्याची शक्ती परमेश्वर देव आपल्या शुभेच्छांच्या माध्यमातून ते मिळालेलं आहे. तर सर्वांचं मी अगदी मनापासून अगदी धन्यवाद देतो.